बसवेश्वर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय डॉक्टर उदयजी मोगलेवार यांच्या एकसष्टी निमित्त अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम आम्ही बसवेश्वर एज्युकेशन सोसायटी अंतर्गत येणाऱ्या विविध ज्या काही संस्था आहेत, तर त्या संस्थेतले सगळे सं कर्मचारी एकत्र येऊन अभिष्ट चिंतनाचा सोहळा आयोजित करण्याचा आम्ही ठरवलेलं आहे. एकसष्ट वर्ष पूर्ण त्यांचे झालेले आहे आणि आता बासष्टाव्या वर्षात पदार्पण करीत असताना त्या अनुषंगाने अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम आपण आयोजित करायला पाहिजे, अशा प्रकारची एक इच्छा आम्हा सगळ्या कर्मचाऱ्यांच्या मनात आली आणि त्या, त्या कारणाने एकसष्टीचं एकसष्टी निमित्त अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम आयोजित करण्याचं आम्ही ठरविलेलं आहे. या कार्यक्रमात आम्ही म्हणजे विद्यार्थ्यांचं कशा प्रकारचं समजा काय की म्हणजे विद्यार्थ्यांना एक नवीन मॅसेज कशा प्रकारे देता येईल किंवा आमचे जे काही अध्यक्ष आहेत तर त्या अध्यक्षांच्या चरित्रापासून एक प्रेरणा विद्यार्थ्यांना कशा प्रकारे घेता येईल, त्यासाठी म्हणून एक टेलिफिल्म तयार करण्याचं कार्यसुद्धा आम्ही केलेलं आहे. त्याचसोबत आणखी त्या एक वीस आणि एकवीस वीस डिसेंबरला गाडगे महाराजांची पुण्यतिथी असते, पुण्यतिथीचा कार्यक्रमसुद्धा आम्ही आमच्या महाविद्यालयात साजरा करतोय. त्यासोबत त्या दिवशी आणि एकवीस तारखेला एक दाताचं आम्ही शिबिर आयोजित करतोय. डेंटल जे काही डॉक्टर आहे तर त्यांना आम्ही बोलवलेलं आहे. हिंगणा परिसरातील नागरिकांना जर दाताच्या जर कुठल्याही प्रकारच्या समस्या जर असतील तर त्यासाठी म्हणजे नुसतं समजा काय की चेकअप नाही तर त्यांचं त्या ठिकाणी म्हणजे ट्रीटमेंटसुद्धा आपल्याला कशा प्रकारे देता येईल यासाठी म्हणून दोन दिवसाचं डेंटल शिबिर आयोजित करण्याचं कार्य आम्ही आमच्या महाविद्यालयात केलेलं आहे. आणि प्रामुख्याने उपस्थिती कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीपाद भालचंद्र जोशी हे राहणार आहेत. त्याचसोबत रामटेक मतदारसंघाचे जे काही खासदार आहे श्यामकुमार बर्वे ते सुद्धा उपस्थित राहणार आहे. शिक्षक आमदार सुधाकर अडबैलेजी हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. त्याचसोबत विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष माननीय प्रदीपजी दाते हे सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्याचसोबत या कार्यक्रमात आम्ही विविध प्रकारचे जे काही आमदार आता नवनिर्वाचित म्हणून निवडून आलेले आहेत त्यापैकी काही आमदारांचा आम्ही सत्कार करण्याचं ठरवलेलं आहे. त्यात प्रामुख्याने समीर मेघे, त्याचसोबत विकासजी ठाकरे, आणखी त्याचसोबत या ठिकाणी आम्ही अमोल मिटकरी आणि कृपाल तुमाणे या चौघांचं समजा काय की त्या समारंभात आम्ही सत्कार करण्याचं ठरवलेलं आहे. पूर्णपणे समिती आम्ही गठीत केलेली आहे. त्यात महाविद्यालयाच्या प्राचार्यापासून प्राध्यापक, प्राध्यापिका आणि शिक्षकेतर कर्मचारी या सगळ्यांचा आम्ही समावेश करून घेतलेलो आहे. त्याचसोबत समजा काय की शाळेचे जे काही मुख्याध्यापक आहे त्यांचा सुद्धा समावेश या आयोजन समितीत आहे. आणि त्यासोबत आणखी एक मॅडम की हिंगणा अं, पं- नगरपंचायतीचे जे अध्यक्ष आहे अं, लता पारधी गौतम मॅडम, त्यासुद्धा आमच्या कॉलेजच्या माजी विद्यार्थिनी आहे. अशा प्रकारचे समजा काही की काही माजी विद्यार्थी असतील, काही समजा काही की हिंगणा परिसरातील प्रतिष्ठित नागरिक असतील, जिल्हा परिषद सदस्य गुड्डू बंग हे सुद्धा आयोजन समितीत आहे. त्यासोबत समजा काही की हिंगणा परिसरातील जे काही म्हणजे जे काही प्रतिष्ठित नागरिक आहेत, त्यांचा सुद्धा समावेश आम्ही आयोजन समितीत करून घेतलेला आहे.
पाच आणि सहा नुकतीच पार पडली. यापूर्वी दोन सायकल झाल्या. तिसऱ्या सायकलमध्ये आम्हाला भरपूर यश मिळालं. टू पॉईंट नाईन्टी थ्री म्हणजे बी डब्ल्यू प्लस असं आम्ही यश संपादन केलं आहे आणि त्या ग्रेडसाठी किंवा टू पॉईंट नाईन्टी थ्री जे आपल्याला आम्हाला ग्रेड मिळाली, त्यामध्ये डॉक्टर उदय मोगलेवार यांचा मोठा मोलाचा वाटा.